आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सायप्रसच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी सन्मानित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज सायप्रसमधील Grand Cross of the Order of Makarios हा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला. सायप्रस प्रजासत्ताकाचे पहिले अध्यक्ष मकारियोस थ्री यांच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार राष्ट्राच्या प्रशंसनीय सेवेसाठी राष्ट्रप्रमुख आणि इतर महत्त्वाच्या व्यक्तींना प्रदान केला जातो. निकोसिया येथील राष्ट्रपती निवासस्थानी आज झालेल्या कार्यक्रमात सायप्रसचे अध्यक्ष निकोस क्रिस्टोडोलाइड्स यांनी हा पुरस्कार त्यांना प्रदान केला. यावेळी सन्मानाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचे आभार मानले, तसेच सायप्रसच्या जनतेचे आभार मानले. त्याचबरोबर समस्त भारतातील एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीने मी हा पुरस्कार सन्मान स्वीकारत आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की सायप्रसने हा दिलेला सन्मान सर्वोच्च समस्त भारतीय जनतेचा आहे, त्यांच्या क्षमता आणि आकांक्षांचा सन्मान आहे. हा आपल्या देशाच्या सांस्कृतिक बंधुत्वाचा आणि वसुधैव कुटुंबकम या विचारसरणीचा सन्मान आहे, असेही ते म्हणाले. प्रकृती बिघडल्याने सोनिया गांधी रुग्णालयात दाखल. काँग्रेस पक्षाच्या संसदीय अध्यक्षा सोनिया गांधी यांची प्रकृती अचानक बिघडल्याने त्यांना दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोटाशी संबंधित समस्येमुळे त्यांना गॅस्ट्रो विभागात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टर त्यांची तपासणी करत आहेत. सर गंगाराम रुग्णालय प्रशासनाने ही माहिती दिली आहे. याआधी दिनांक सात जून रोजी सोनिया गांधी यांना शिमला येथे मेडिकल चेकअपसाठी नेण्यात आले होते. सोनिया गांधी यांच्या तब्येतीबद्दलही काही बातम्या येत होत्या, पण नक्की काय झाले आहे याची माहिती सामोरी आली नव्हती. हिमाचलमध्ये सात जूनला तपासणी झाली, त्यावेळी सोनिया गांधी यांना रक्तदाबाचा त्रास झाला होता. त्या बेळगावसह राज्यभरात पावसाचा जोर वाढला.
मागील काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाचे पुनरागमन झाले असून पुन्हा एकदा राज्यभरात पावसाचे थैमान सुरू झाले आहे. त्यामुळे बेळगावसह सहा जिल्ह्यांना रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे. हवामान खात्याने राज्यात पावसाचा जोर आणखी वाढेल असा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे बेळगाव शहर आणि परिसराला देखील मुसळधार पावसाने झोडपून काढले आहे. हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे की उत्तरेकडील अंतर्गत भागात पाऊस वाढेल आणि उत्तर कन्नड, उडुपी, बेळगाव, दक्षिण कन्नड, चिकमंगळूर आणि शिवमोगा जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. धारवाड, गदग, हावेरी, चामराजनगर, दावणगेरे, हसन आणि म्हैसूर जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. आजरा येथे गॅस वायू गळतीमुळे नवदाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू. आंबोलीला फिरायला जाऊन आलेल्या एका नवविवाहित जोडप्याचा त्यांच्या बाथरूममधील गॅस गिझरमधून झालेल्या वायुगळतीमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना आज सकाळी आजरा शहरात उघडकीस आली आहे. सागर सुरेश करमळकर वय बत्तीस आणि सुषमा सागर करमळकर वय सव्वीस अशी मृत पती पत्नींची नावे असून अवघ्या महिनाभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार करमळकर दाम्पत्य रविवारी आंबोली येथे गेले होते. आज सकाळी त्यांचे मित्र त्यांना फोन करत होते, पण त्यांनी फोन उचलला नाही. काही वेळाने फोन बंद येऊ लागल्याने मित्रांना काळजी वाटली. त्यांनी सागर यांच्या घरी जाऊन पाहिले असता घराचा दरवाजा आतून बंद होता. मित्रांनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता सागर आणि सुषमा हे दोघेही बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. अलमट्टीच्या संदर्भात कर्नाटकाच्या धोरणामुळे सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात चिंता वाढली. अलमट्टी धरण जून महिन्यात सत्तेचाळीस टक्क्यांपर्यंत भरण्यास केंद्रीय जल आयोगाने परवानगी दिली आहे. पण कर्नाटक सरकारच्या जलसंपदा विभागाने मान्सून पावसाचा जोर वाढण्यापूर्वीच अलमट्टी धरणात बावन्न टक्के पाणीसाठा ठेवून जल आयोगाच्या नियमांचे उल्लंघन केले आहे. कर्नाटक सरकारच्या या भूमिकेमुळे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील कृष्णा, पंचगंगा आणि वारणा नदीकाठच्या नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. सध्या कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील धरण क्षेत्रात पावसाचा फारसा जोर नाही. येत्या आठवड्यात मान्सून अधिक सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वीच अलमट्टी धरण बावन्न टक्के भरल्यामुळे सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील कृष्णा, वारणा आणि पंचगंगा नदीकाठच्या नागरिकांमध्ये धास्ती पसरली आहे. अलमट्टी धरणात तेवीस हजार दोनशे तीस क्युसेक पाण्याची आवक होत असल्याची माहिती हाती आली आहे. बेळगुंदी नाल्यात कचरा टाकण्याचा प्रकार. बेळगाव तालुक्यातील बेळगुंदी परिसरातील नाल्यात मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्याचे प्रकार सामोरे येत आहेत. त्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात नाल्याच्या पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. नाल्यात प्लॅस्टिक पिशव्या, दारूच्या बाटल्या, काच व प्लॅस्टिक साहित्य, दुकानातील कचरा यासारखा मोठा कचरा साठला असून त्यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरली आहे.
तसेच नाल्यालगत असलेल्या शेतामध्ये पावसाचे पाणी कचऱ्यासह वाहून जाऊन शेतीचे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे नागरिकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत बेळगुंदी ग्रामपंचायतीने तात्काळ लक्ष घालावे आणि नाल्यात कचरा फेकणाऱ्यांवर कडक कारवाई करून नाला स्वच्छ करावा अशी मागणी देखील करण्यात येत आहे. आंबोलीत मुख्य धबधबा प्रवाहित, पर्यटकांचा ओघ वाढला. आंबोली वर्षा पर्यटन हंगामाची यंदा एक जूनपासून सुरुवात झाली होती. मात्र पावसाला जोर नसल्याने आंबोली मुख्य धबधबा प्रवाहित झाला नव्हता. मात्र गेले दोन दिवस होत असलेल्या जोरदार पावसामुळे रविवारी आंबोली धबधबा प्रवाहित झाला आहे. पावसाचा जोर असाच राहिल्यास येत्या तीन चार दिवसात आंबोली धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित होणार आहे. त्यामुळे देशभरातील वर्षा पर्यटकांसाठी ही मोठी खुशखबर आहे. दरम्यान रविवारी हजारो पर्यटकांनी आंबोली वर्षा पर्यटनाचा मनमुराद आनंद घेतला. पर्यटकांनी केलेल्या गर्दीमुळे तसेच पोलिसांचे योग्य नियोजन नसल्याने आंबोली घाटमार्गात मोठी वाहतूक कोंडी होत होती. त्यामुळे पर्यटकांनी प्रशासनाच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. दरवर्षी मान्सून दाखल झाल्यावर साधारण जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आंबोली मुख्य धबधबा तसेच घाटातील इतर सर्व धबधबे प्रवाहित होतात. मात्र यंदा मान्सून मे महिन्यातच दाखल झाला असून सध्या आंबोलीत दमदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे पर्यटकांना याचे आकर्षण वाढले आहे. चापगाव परिसरात अस्वलाचा वावर, नागरिकांमध्ये भीती. खानापूर तालुक्यातील चापगाव येथील मलप्रभा नदी परिसरात अस्वलाचा पिलांसह वावर आहे. त्यामुळे या परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हे अस्वल शेतकऱ्यांच्या निदर्शनास आले असून काही दिवसांपूर्वी एका शेतकऱ्याचा पाठलाग केल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दोन दिवसांपूर्वी येथील हातखंडेश्वर देवस्थान परिसरात मलप्रभा नदीच्या परिसरात हे अस्वल असल्याचे काहींना दिसले होते. एक लहान पिल्लू व भले मोठे अस्वल असल्याने ते पिल्लाच्या संरक्षणासाठी ओरडत आहे. दरम्यान वनविभागीय अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेतली असून मलप्रभा नदी परिसरातील असलेल्या या अस्वलाला बाहेर हुसकावण्यासाठी मोहीम राबवली आहे. यासाठी जागृती मोहीम देखील हाती घेण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या राजीनामा मागणीसाठी भाजपचे आंदोलन. बेंगलोर येथे घडलेल्या चेंगराचेंगरी प्रकरणाची संपूर्ण जबाबदारी सरकारवर होती. मात्र सरकार आपली जबाबदारी झटकत आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह सरकारने राजीनामा द्यावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. शहरातील राणी चन्नम्मा सर्कल येथे भाजपने आंदोलन करून आपल्या मागण्या मांडल्या. त्यावेळी भाजप बेळगाव जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील म्हणाले की आर सी बी जिंकल्यावर राज्यभरात पोलीस बंदोबस्तात चाहत्यांनी जल्लोष साजरा केला. तथापि काँग्रेस सरकारने कार्यक्रमाचे आयोजन केले होते तरी पोलीस विभागाने पत्राद्वारे कळविले होते की या कार्यक्रमाची आवश्यकता नाही. मात्र मुख्यमंत्र्यांनी हा कार्यक्रम आयोजित करावा असे सुचवले होते. खेळाडूंचा अपमान करण्याचा हा कार्यक्रम होता.
अशी टीका त्यांनी केली. माजी आमदार संजय पाटील यांनी देखील आपले विचार मांडले. यावेळी भाजप महानगर जिल्हाध्यक्षा गीता सुतार, भाजप नेते चंद्रशेखर कवटगी, राज्य माध्यम समिती सदस्य एफ एस सिद्धनगौडर, जिल्हा सरचिटणीस संदीप देशपांडे, राजशेखर डोणी, मल्लिकार्जुन मादमनवर, उज्ज्वला बडवण्णाचे, मुरुगेंद्रगौडा पाटील आदी उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.